नमस्कार. सुर्ली मैदानात 13व्या गटात गटपास तसाच विक्रमी खरेदी. मालकाचं नाव काय?
मालकाचं नाव प्रशांत भाई देसले, सुळवाडी.
बैलाचं?
बावऱ्या नाव आहे.
बावऱ्या. खरेदी कुठनं केली?
खरेदी केली आपण दत्ता मोठे नंदेश्वर आणि शिवभाऊ विंग यांच्याकडून नवीन खरेदी केली आपण.
कितीला?
खरेदी केली याची 10,51,000 रुपये.
आज पायरा कोणी केला?
पायरा म्हणजे शेट म्हणलं घरचीच गाडी आणायची, पण घरचीच आहे दोन्ही पण बैल आज.
घरचा दुसरा बैल कुठला?
दुसरा बैल तो हिर्या.
हा का?
हा, तो हिर्या.
गाव कुठलं?
गाव सुळवाडी, सुळवाडीचं बैल आहे दोन्ही पण.
ड्रायव्हर कोण असते?
ड्रायव्हर मीच असतो या.
सूरज ड्रायव्हर. आज गाडी कशी पळाली?
गाडी म्हणजे गटाला चांगली गाडी पळाली, चांगल्या अंतरावर गट काढला गाडी.
हा हा. म्हणजे खुराक काय घरी असतो?
खुराक ह्याला देशी गाईचं दूध असते, अंडी असते ती, परत काजू बदाम पिस्ता असतो, खावा असतो बैलाला.
मग दोन्ही टाइम का एकच टाइम?
दोन्ही टायमाला घालतो, दोन टाइम घालतो.
दोन टाइम.
शर्यत 14 देशात पोचले आणि भारताच्या बाहेर सुद्धा या ठिकाणी या बैलगाडी शर्यतीचे लोक दिवाण झाले. गाड्या
सुटला. गाडा क्रमांक या मैदानातला 13 सुटला आणि 13 मध्ये काटा किर्रशी लढत चालू झाली.
सुंदर अशा गाड्या पळत आहेत, सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. घोडा आवडायला लागला रणसंग्राम गटाचा अतिशय सुंदर अशी गाडी पळवतोय सूरज ड्रायव्हर.
भेंड.
मग घरी काय नियोजन असतं अजून?
घरी काय ना, घरी याला आता आज पळून गेला की सकाळपारी आवत आणायचं, गरम पाण्यात धुयाचं, व्यायाम घ्यायचा, यांच्यामध्ये पळून घालायचं.
आता सेमीला गाडीचं म्हणजे नियोजन अजून ड्रायव्हर तुम्हीच राहणार आहे का दुसरं कोण आहे?
नाही नाही, मी गाडी आणणार आहे सीमेला.
कुणा कोणाबरोबर पळालाय?
तो बैल तुम्हाला सांगतो, एक चार पाच बैला संग पळाला होता. आमच्या भेंडवड्याचा कोंड होता, परत वडूचा माकाला संग पळाला आहे, परत नेवरीचा आपला वजीर संघ पळाला होता, केवळचा सुंदर संघ पण पळाला होता.
किती गुलाल केले ते?
त्याचे पाच गुलाल केले ते आणि आज आपण घेऊन एक आठवडा झालं. आज हे पहिलंच मैदान आपल्याकडे आहे.
खोंड कुठले खांदे आहे?
ते वासरू दोन्ही खांदी बाहेरनं पळतं पब्लिकातनं.
पब्लिकनं म्हणजे कडेला असले दोन्ही खांदी तरी दोन्ही खांदी.
पण कडे उद्या डावीला उजवीला कुठली पण कडे चालते याला.
हा, पण नियोजन होतंय का आपलं अंधारात बैल राहतो?
नियोजन म्हणजे आता कसं झालंय, आपण आज बैल घेऊन आठवडा झालं, आज तर पहिलेच मैदान आहे. पण तसं म्हणा गेलं तर तो पण बैल आपला चांगलाच पळतो, पण पायऱ्यात म्हणून अंधारात राहिली ती बैल.
म्हणजे पायऱ्या इदमान अंधारात राहते ती. जर नियोजन झालं तर कंटिन्यू गुलालात खोंड राहू शकतो.
जर चांगला बैल असला ना, 100% गाडी गुलालात राहणार, कारण की तेवढा कोण बी पळतोय दोन्ही खांदी.
तरी बघा, आदत खोंड आहे आणि त्याचा बांधा पण बघू शकता तुम्ही. आणि ज्यांना कुणाला पायरा करायचा असेल तर सूरज ड्रायव्हर भेंडावड्याचे यांच्याशी संपर्क साधा. त्यांचा नंबर
माझा नंबर आहे 9326593602.
तरी तुम्ही संपर्क साधू शकता. आणि आदतमध्ये खोंड आहे केवळ तुम्ही बांधा आणि त्याचे उंची बघू शकता. आणि सुट्टी मेकर कोण असतं?
सुट्टी मेकर आपला मायणीचा पांडा, पांडा भाऊ असतो ती. परत आपलं अमित असतो या.
आणि तुम्ही कंटिन्यू 5-6 जण?
हो, आम्ही सगळे 5-6 जण आमचा ग्रुपच आहे. आम्ही सगळे संघच असतोय, धरणारे सोडणारे सगळे घरचे आहे ते. आज पायरा भेटला म्हणून घरची गाडी आणली आम्ही.
आणि सेमीसाठी पात्र पण झाली.
हा, सेमीसाठी पात्र झाली गाडी.
चालतंय. तुम्हाला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.